नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला आणि जय दोघेही आता बाहेर उभे असतात. आता जयने मात्र आपला चेहरा फारच सुकवलेला असतो, तोंड पाडलेलं असतं. तेव्हा शशिकला येते आणि जयला म्हणू लागते, आता असं तोंड पाडून उभं राहून काय उपयोग आहे? नेहमी म्हणत असतो मी एक नंबर हिरो आहे, मी एक नंबर हिरो आहे, पण शेवटी काय झालं? झिरोच झाला ना. तो राया बघ, तो हिरो झाला आणि तुला या घरातनं बाहेर काढलं. आठवतंय ना तुझ्या सासूने कशी तुझ्या हातात बॅग दिली? त्याच वेळेस जयला आठवतं की जीजीने त्याच्या हातात बॅग देऊन सरळ त्याला या घरातनं बाहेर निघ असं सांगितलेलं असतं. त्याच वेळेस त्याला रायाचंही बोलणं आठवतं. राया जोरजोरात हसत असतो आणि मग लागतो, घोरपडे प्रेमाने का होईना जीजीने तुम्हाला या घराबाहेर काढलं. हे सगळे काही क्षण आठवताच इथे जय मात्र खूपच भडकतो आणि तो शशिकलावरती ओरडतो आणि मग लागतो, ए शशिकला, उगाच माझ्या डोक्यात जाऊ नको, आणखीन राग वाढवू नको माझा, नाहीतर मी काय करेल सांगता येणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए गप्पा बैस, तुझ्याच्याने काही होत नाही काय नाही, मी हे करीन आणि मी ते करीन, काय झालं, काय केलं तू, बघितलं शेवटी तुझ्या हातात काहीच लागलं नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला हे सगळं तुझ्यामुळे झालंय, खरं तर मी सगळं काही घडवून आणलं होतं, पण शेवटी तुझ्यामुळेच हा प्लॅन फ्लॉप झालाय. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, वा, इतर वेळेस जेव्हा सगळं काही ठीक होतं ना तेव्हा सगळं क्रेडिट तुझ्याकडे घेतो आणि जरा काही बिघडलं की लगेच समोरच्यावरती खापर फोडून मोकळा. आता मी काय केलं, यात माझी कुठे चूक आली? तेव्हा जय म्हणू लागतो, मी सगळं घडवून आणलं होतं, ती मंजिरी तिकडे मरणार पण होती आणि तसा बंदोबस्त केला होता. त्या रायाला मी तिकडे जेलमध्ये अडकवलं होतं, त्याला बाहेर सोडणारच नव्हतो. तो जर सुटला नसता ना तर ती मंजिरी वाचलीच नसती, पण कसं काय सुटला तो? तुझ्या त्या पाणीपुरीमुळे. तू पाणीपुरी खाल्ली आणि सगळ्या गावासमोर सिद्ध करून दाखवलं ना की तो राया निर्दोष आहे आणि म्हणूनच तो राया सुटला आणि बाहेर येऊन त्याने हे सगळं केलं. मग कुणामुळे झालं हे सगळं? तुझ्यामुळेच झालं ना, ही चूक तुझीच आहे ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघ जय, माणसाकडनं चुका होतात आणि एखादी चूक झाली असेल माझ्याकडनं, पण तुझं काय रे, तुझ्याकडनं नाही होत का चुका? तेव्हा जय म्हणू लागतो, एखादी चूक? अगं घर नावावरती करायचं होतं ते पण तुझ्याच्यानी जमलं नाही आणि त्यानंतर त्या रायाला घरात घेऊन आली, ती पण चूक. अशा चुकांवर चुका करत आली तू, त्यामुळे आज ही वेळ आली. मग लगेच शशिकला म्हणू लागते, आता जे झालंय तेच उगाळत बसणार आहे का? तोच तोच कोळसा उगाळून काय उपयोग आहे? आता नवीन पुढे काय करायचं याचा विचार करूया ना, आता काय करावं लागेल हे ठरवूया. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आता माझं ठरलंय, आता मी त्या रायाला नाही धरणार, तो तिकडेच जाऊ दे, पण या मंजिरीला मी सोडणार नाही, तिला मारणार म्हणजे मारणार, या मंजिरीला सोडता कामा नये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना, मग माझं ऐक, यावेळेस जर माझं ऐकलं ना तर तुझं काम नक्की होईल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय म्हणायचं आहे तुला नेमकं? तेव्हा शशिकला म्हणू लागते, त्या मंजिरीला मारायचं आहे ना तेव्हा मार, पण आधी एक काम कर, तिच्याशी लग्न कर. तिच्याशी लग्न केलं ना मग तुला जेव्हा तिला असं मारायचं आहे ना तीळ तीळ तुटून, तेव्हा तू मारू शकतो. हवं तर तिचे हाल हाल करून मार, पण आधी लग्न कर. तुला माहिती आहे त्या रायाची आणि मंजिरीची अशी जोडी जमली, एकदम पक्की जोडी, आणि त्या दोघांच्या या जोडीला सुरुंग लावायचा असेल ना तर आपल्याला त्या मंजिरीचं लग्न तुझ्याशी लावावंच लागेल, तरच त्यांची ती मैत्री तुटेल. त्यामुळे माझं ऐक आणि त्या मंजिरीशी लवकरात लवकर लग्न कर, असे आता इथे शशिकलाने जयच्या डोक्यात घातलेलं असतं. तर इकडे आता रुजिदा आपल्या रूममध्ये कथाबरोबर गप्पा मारत असते. त्याच वेळेस आता प्रशांतही तिथेच उभा असतो. तेवढ्यात आता मंजिरी तिकडे आलेली असते. आता रुजिदा मात्र मंजिरीशी बोलणं बंद करून शांत बसलेली असते. त्याच वेळेस रुजिदा आता कथाला म्हणू लागते, कथा किती छान असते, किती गोड गप्पा मारते ना तू. तेवढ्यात मंजिरी आता कथाजवळ येते. त्याच वेळेस आता प्रशांतही मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी त्या मुद्दामहून कथाबरोबर बोलण्यासारखं नाटक करू लागते आणि ती रुजिदाबरोबरच बोलत असते. तेव्हा ती कथाला म्हणू लागते, कथा मी एवढ्या दिवसातनं घरी आले, तुला माझ्याशी बोलायचं नाही आहे का? का असा अबोला धरलाय? अजूनही राग गेला नाही का तुझा? तेव्हा लगेच आता मंजिरी रुजिदाकडे बघू लागते. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, मंजू खरं तर मलाही राग धरायचा नाही आहे गं, पण तो राया बघितलं ना त्या दिवशी प्रशांतवरती कसा आळ घातला होता त्याने. आणि तेवढ्यात आता प्रशांत मंजुरीकडे बघत असतानाच लगेच तो आपली नजर सोडतो आणि खाली बघतो. त्याच वेळेस आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, रुजिदा रायाने प्रशांतवरती आळ घेतला, तो तुझा नवरा आहे, त्यामुळे तुझं त्याच्यावरती प्रेम आहे, म्हणून तुला रायाचा राग आलाय, पण माझा मात्र रायावरती पूर्ण विश्वास आहे. आणि तो विषय काढताच प्रशांतने नजर चोरली, याचा अर्थ प्रशांतने नक्कीच काहीतरी चूक केली, पण जाऊ दे, आता सगळं काही ठीक झालंय. तेवढ्यात आता लगेच मंजिरी रुजिदाला म्हणते, रुजिदा अगं राया काय बोलून गेला, तू अजून त्याचा राग धरून बसली, अजून तू माझ्याशी न बोलती झाली का, बोलणार नाहीये का? अगं आपल्या माणसांवरती रागवायचं नसतं गं रुजिदा. तेव्हा लगेच आता इथे प्रशांत म्हणू लागतो, रुजिदा अगं कुठपर्यंत तू रायाचा राग धरून बसणार आहे? आणि हे बघ, हे सगळं जे काही झालंय ते राया आणि माझ्यामध्ये झाले ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दाजी एक मिनिट, रायाच्या वतीने मी तुमचे हात जोडून माफी मागते, खरंच मला माफ करा आणि रायालाही माफ करा, त्याचं चुकलं. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही मंजिरी, अगं तुला माफी मागायची गरजच नाही आहे, खरं तर माफी मागायची गरजच नाही आहे, रायाचा आणि तो माझा प्रश्न आहे, तेव्हा आम्ही बघून घेऊ. आणि तसंही रुजू एवढं सगळं होऊ नये, त्या रायाने आपल्या कथाचा जीव वाचवला ना परवा. तेव्हा लगेच मंजिरी विचारू लागते, एक मिनिट, काय झालं होतं परवा आणि कथाचा जीव वाचवला म्हणजे नेमकं झालं काय होतं? तेव्हा रुजिदा सांगू लागते, अगं मंजू यांना ना मी कथाजवळ बसायला सांगितलं होतं, प्रशांत तिथेच बसलेले होते आणि मी किचनमध्ये तिच्यासाठी दूध आणण्यासाठी गेलेले असतानाच कुठून घरात एक विंचू आला आणि तो एकदम कथाजवळ आला होता. तो तिला डंक मारणार तेच पटकन राया धावत आला. आम्हाला तर काय करावं काही सुचतच नव्हतं. तेवढ्यात राया धावत आला आणि लगेच त्याने पटकन तो विंचू पकडला आणि खिडकीतनं बाहेर फेकून दिला. त्या विंचवाने, विषारी विंचू होतं का खरंच, त्या विंचवाने इथे रायालाही डंकही मारला होता, पण तरीही रायाने कसलाही विचार न करता कथाचा जीव वाचवला आणि स्वतःला त्या डंक मारून घेतला. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, खरंच राया असाच आहे, पण बरं झालं तो वेळेवरती आला आणि आपल्या कथाला काही झालं नाही.
तेवढ्यात आता दरवाजाची बेल वाजते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, मी पटकन बघून येते कोण आलंय. आता मंजिरी इकडे बाहेर येते तर आता दरवाजा उघडताच बघते तर राया आलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी विचारू लागते, अरे राया तू इकडे काय करतोय? तू तर आत्ताच गेला होता ना, आता पुन्हा कशासाठी आलाय राया तू? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर ते मी आत्ता गेलो होतो, मी आता परत आलो, मी इथेच आहे. आता मंजिरी म्हणू लागते, राया काय बोलतोय, अरे वेड लागलं की काय तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर म्हणजे कसं आहे ना, मी नेहमी तुझ्यासोबतच असणार आहे, मी तुला काय बी होऊ देणार नाही, म्हणून तुझ्या तब्येतीची काळजी करण्यासाठी आलो होतो गं. तू तुझ्या तब्येतीची काळजी घ्या, डॉक्टरांनी काय सांगितलं मिस फायर तुला माहिती आहे ना? त्यावर मंजिरी म्हणू लागते, हो राया मी काळजी घेणार आहे. तेवढ्यात आता लगेच जिजीचा आवाज येतो, मंजिरी. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे बापरे जिजी आली की काय, आता जर जिजीने मला इकडे बघितलं तर बापरे मला खूप ओरडेल, मला निघावं लागेल. असे म्हणून राया निघालेले असतानाच मंजिरी त्याला थांबवते, त्याचा हात पकडते. राया आता मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया खरंच तुला thank you म्हणायचं होतं रे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आता कशासाठी thank you म्हणते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे परवा तू कथाचा जीव वाचवला ना, खरंच तू खूप काही केलंय माझ्यासाठी, कथासाठी, कथासाठी तिचा जीव वाचवला, माझ्यासाठी माझाही जीव वाचवला, खरंच thank you, खरंच खूप उपकार झाले तुझे आमच्यावरती. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आता बाद झालं ना, किती आभार मानणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच राया तू माझ्यासाठी खूप काही करतो, माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतो, आपली मैत्री खूप भारी जपतो. आता राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर तू जर असं माझं कौतुक करत राहिली ना ते ऐकावंसंच वाटतं आणि अशा मनात गुदगुल्या होत्या मिस फायर. आता राया मात्र लाजत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणत असते, आणि राया तू परवा त्या चांदण्या आणल्या होत्या माझ्यासाठी, वा काय भारी वाटत होतं ना राया, असं वाटत होतं मी जणू काही मोकळ्या आकाशातच गेले, अशा चांदण्या दिसत होत्या. खरंच हे सगळं कसं केलं होतं राया तू, खरंच खूप भारी वाटलं होतं मला. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर अगं किती कौतुक करशील, अशाने तू मला हरभऱ्यावरती चढवते बरं का, हरभऱ्याच्या झाडावरती चढवशील आणि रापकांदीशी पाडून देशील. आता मंजिरी हसू लागते. त्याच वेळेस रायाला आता ती विचारू लागते, राया अरे त्या दिवशी चांदण्या आणल्या होत्या त्यावेळेस तू तुझ्या मनातलं काहीतरी सांगत होता मला, काय होतं राया ते, अरे सांग की, त्या दिवशी विचारायचं राहिलं, आता आता सांग बरं. तेव्हा राया लगेच हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय त्या दिवशीचं? आता त्याला आठवतं रायाने मंजिरीचा हात हातात घेतलेला असतो आणि तो मिस फायरला म्हणालेला असतो, मिस फायर मला तू खूप आवडते गं, मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तेवढ्यात मंजिरी विचारू लागते, राया अरे काय बोलत होता तू, सांग ना पुन्हा परत. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आत्ता आणि इथे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो लगेच सांग, इथेच सांग. त्याच वेळेस राया लाजू लागतो आणि आता मंजिरी विचारू लागते, नेमकं काय होतं ते सांग बरं पटकन. राया आता काही बोलणार ते जिजी येते. आता जिजीने रायाला बघतात जिजी ओरडते, अरे तू इकडे काय करतोय, आत्ता तर तुला घराबाहेर काढलं होतं ना, तू पुन्हा बस करत कशाला आलाय तू इकडे? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, सॉरी जीजी ते मी आलो नव्हतो, गेलो होतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय चालू आहे तुझं, निघ लगेच इथनं निघ. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो नाना जीजी मी येतो, असे म्हणून धावतच राया तिथनं निघालेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असा कसा आहे हा?
काय बोलत होता सांगत पण नाही. त्या दिवशी सांगितलं नाही, आजही सांगितलं नाही. काय म्हणत असेल बरं हा राया, काय होतं त्याच्या मनात, असा मंजिरी आता विचार करत असताना स्वतःशीच बडबडत असते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय बडबड करते स्वतःशी, चल बरं पटकन आतमध्ये, आराम करायचं सोडून इकडे तिकडे फिरत असते, चल आतमध्ये, असे म्हणून जीजी आता मंजिरीला आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे आता आतमध्ये येताच मंजिरी मात्र अबोलीला म्हणजेच आपल्या मैत्रिणीला फोन करते. आता अबोली म्हणू लागते, बोल ना मंजिरी, कशी तुझी तब्येत आणि आज असा अचानक कसा काय फोन केला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता माझी तब्येत बरी आहे अबोली, पण माझं ना एक काम होतं. काम म्हणजे जरा जरा महत्त्वाचंच काम आहे गं, तू सांगशील का, त्याबद्दल मदत करशील ना मला? तेव्हा अबोली म्हणू लागते, हो काय काम आहे मंजू ते तर सांगा दी. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं रायाचे आईवडील, आई आणि भाऊ त्यांना घरात जाळून मारलं गेलं असे गावातले सगळे लोक म्हणतात, पण मी तिथे जाऊन सगळी शहानिशा केली गं आणि पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये तर तसं काहीच नाही. जर आईच्या आणि भावाचा जर त्याचा मृत्यू झाला असता तर त्यांचे सापळे का होईना त्या घरात सापडले असते ना पोलिसांना. तेव्हा अबोली म्हणू लागते, हो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अगं पण तसं काहीच सापडले नाही आहे पोलिसांना, मग याचा अर्थ काय समजायचा अबोली आपण? तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, याचा अर्थ रायाची आई आणि भाऊ जिवंत आहे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हो अबोली मलाही तेच वाटतंय. तेव्हा अबोली म्हणू लागते, मंजिरी याचा आपण शोध घेऊ शकतो, पण त्यासाठी आपल्याला काहीतरी पुरावा पाहिजे. म्हणजे असा काहीतरी पुरावा आहे का रायाकडे, त्यामुळे आपण त्याच्या आईला आणि भावाला शोधू शकतो. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीला आठवतं, त्याने म्हणजे रायाने तिला त्याच्या आईने दिलेलं लॉकेट दिलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, थांब थांब एक मिनिट अबोली, अगं माझ्याकडे रायाकडे त्याच्या आईने जे लहानपणी लॉकेट दिलं होतं ना ते लॉकेट आहे, रायाने मला दिलं आहे, पण तसंच सेम लॉकेट रायाच्या आईने त्याच्या भावालाही दिलं होतं, म्हणजे या लॉकेटवरनं आपण त्या दोघांची भेट घडवून देऊ शकतो ना. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, हो मंजिरी, म्हणजे बरोबर आपण त्याचा शोध घेऊ शकतो. तू एक काम कर, त्या लॉकेटचा फोटो मला पाठव, मग बघते मी, माझा नंबर टाकते आणि पेपरवरती जाहिरातही देते, म्हणजे कसं ज्याच्याकडे हे लॉकेट असेल तो मला नक्की फोन करेल. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, एकदम भारी आयडिया अबोली, तू असंच कर, म्हणजे कसं नेमकं रायाचा भाऊ कोण आहे कुठेही आपल्याला सापडू शकतं. आता लगेच मंजिरी खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता ती लॉकेटचा फोटो काढते आणि अबोलीला पाठवत असतानाच आता जीजी तिथे येते. आता मंजिरी घाबरते, जीजीने माझं बोलणं ऐकलं तर नसेल ना. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी काय चालू आहे, अगं तुला जेवण नाही करायचं का, चल बरं पटकन जेवण करून घे, बैस इथे. आता मंजिरी एक घास खाणार तेच तिला आठवतं की रायाने तिला सांगितलेलं असतं कसलंही कुठलंही मला न विचारता खायचं नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी हे मी नाही खाऊ शकत गं. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, पण का नाही खाणार मंजू तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी कसं आहे ना, रायाने सांगितलंय ना कसलंही त्याला न विचारता मी नाही खाऊ शकत. तेव्हा जीजी ओरडते आणि म्हणू लागते, आता तो राया सांगणार आहे का मी माझ्या मुलीला काय खायला द्यायचं काय नाही, आणि तू काय गं त्या रायाचं एवढं ऐकते, मग त्याने हे नाही सांगितलं का आजारी आहेस मिस फायर तू, तुला आरामाची गरज आहे, हे नसेल सांगितलं ना.
वर मंजिरी म्हणू लागते, जीजी ते सांगितलंय गं, पण कसं आहे ना, आता मला बरं वाटतंय म्हणून थोडंसं फेरफटका मारावं म्हटलं आणि त्यासाठीच मला जरा बाहेर जावं लागेल जीजी, मी येते हा. तेव्हा जीजी लगेच मंजिरीला थांबवते आणि म्हणू लागते, अजिबात जमणार नाही, कुठेही घरातनं बाहेर हलायचं नाही, सांगून ठेवते. त्याच वेळेस नाना येतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय झालंय, कसला आरडाओरडा चालू आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, बघा ना, आत्ताच बरी झाली नाही तर कुठे हिला बाहेर जायचं लगेच, अजिबात जाऊ देणार नाही मी. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, नाना जरा पाय मोकळा करून यायचं होतं, जाऊ दे ना प्लीज. मग लगेच नाना म्हणू लागतात, उमे जाऊ दे तिला, आता तिला बरं वाटतंय ना, आणि जरा बाहेर फिरून आली, मोकळ्या वातावरणात गेली ना, तिला आणखीन बरं वाटेल, जाऊ दे तिला. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, तुम्ही बापले की आहातच असे, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते करा, मला काही बी सांगू नका. असे म्हणून आता जीजी रागातनं निघून जाते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सॉरी या नाना, पण थोडा वेळ मी जाऊन येते. आता घाईघाईतच मंजिरी इकडे लगबगीने रायाला भेटण्यासाठी निघालेली असते. तेवढं तिकडे निखिल बाहेर उभा असतो. तेव्हा निखिल म्हणू लागतो, ए ताई थांब एक मिनिट, कुठे चालली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पाय मोकळा करायला चालले ना, आता जरा बरी झाले ना, म्हटलं जरा बाहेर फिरून यावं. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, ए ताई मी तुझा भाऊ या, मी तुला चांगलाच ओळखतो, पाय मोकळा करण्यासाठी एवढ्या लगबगीनं कोणी जात नाही, कुठे झाली नेमकं सांग मला खरं खरं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे निखिल तुला माहिती आहे रायाच्या बाबतीत एक आनंदाची बातमी हाती लागली. तेव्हा निखिल म्हणू लागतो, कुठली बातमी आणि काय आहे ताई? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे रायाची आई आणि भाऊ जिवंत आहे आणि हीच बातमी सांगायला मी रायाकडे चालले. कसं आहे ना, रायाने माझी खूप मदत केली, नेहमी तो माझी साथ देत असतो, म्हणून मग मलाही त्याची मदत करायची आणि त्याला जेव्हा ही आनंदाची बातमी मी सांगेल ना निखिल, तेव्हा रायाच्या चेहऱ्यावरती जो आनंद येणार आहे ना तो मला बघायचा आहे रे, कधी तो आनंद बघेल ना असं झालंय मला. त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, अगं ताई किती एक्साइटेड आहे तू, एवढा आनंद. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे मित्र आहे तो माझा, एकदम जवळचा आणि चांगला मित्र आहे, त्याने माझ्यासाठी एवढं सगळं केलंय, मग मी त्याच्यासाठी एवढं नाही करू शकत का? यालाच तर मैत्री म्हणतात ना, म्हणून मला ना रायाला कधी सांगेल ना असं झालंय. त्याच वेळेस निखिल मला लागतो, हो ना ताई, मग जा तू राया दादाला भेटायला जा, का मी येऊ तुझ्याबरोबर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही तू नको येऊ, तू अजिबात येऊ नको, मी पटकन जाऊन येते. आता मंजिरी तिथनं निघालेली असते, तर इकडे राया मात्र मिस फायरचाच विचार करत बसलेला असतो. तेवढ्यात आता मंजिरी येते आणि रायाला पटकन भॉ करते. राया मात्र घाबरतच नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे काय राया, मी तुला एवढं घाबरवलं तरीही तू घाबरला नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तू इकडे काय करती? अगं डॉक्टरांनी काय सांगितलं तुला माहिती आहे ना, तुला आरामाची गरज आहे मिस फायर. अगं तू का आली? असे आता राया तिच्यावरती ओरडत असतो. तर इकडे घरी आता दरवाजाची बेल वाजतात. आता नाना बोलू लागतात. इकडे जय आणि त्याचे आईबाबा आले असतात. नाना लगेच जिजीला आवाज देऊ लागतात. तेव्हा लगेच आता इथे नाना मनाशीच म्हणू लागतात, आत्ताच हा जय गेला होता आणि हा आईबाबांना का घेऊन आलाय? तेव्हा शशिकला म्हणू लागते, या या या, तुमच्या या अशा येण्यावरून मला असं वाटतंय की तुम्ही लग्नाची बोलणी करायला तर नाही आला ना? तेव्हा लगेच आता इथे जयची आई म्हणू लागते, हो लग्नाची बोलणी करण्यासाठी आलोय. आता मंजिरी बरी झाली ना, म्हटलं लवकरात लवकर त्या दोघांचं लग्न लावून टाकावं. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, एक मिनिट, पण मागच्या वेळेस तर तुम्ही आमच्या मंजिरीला नको नको ती बोलून गेला होता ना, मग आता कसं लग्नाचं बोलताय? तेव्हा लगेच आता इथे जयची आई म्हणू लागते, अहो जे झालं ते रागाच्या भरात झालं ना, पण आता कसं आहे, माझ्या मुलाचं तुमच्या मंजिरीवरती अतिशय प्रेम आहे आणि आमच्या मुलासाठी आम्ही काही करू शकतो, म्हणून म्हटलं की त्या दोघांचं आता लग्न लावून टाकूया, आता खूप उशीरही झालाय ना. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अहो सगळं ठीक आहे, पण मग आता आम्ही नाही लग्न करू शकत. त्याच वेळी जय म्हणू लागतो, जीजी हे बघा, मागं जे झालं ना ते सगळं आपण विसरून जाऊया ना, आपण नव्याने सुरुवात करूया प्लीज जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे हो हे सगळं मला मान्य आहे रे, पण आत्ताच मंजिरी आजारातनं बरी झाली ना आणि त्यातल्या त्यात तिच्या हॉस्पिटलचा खूप खर्च झाला आहे, आम्ही नाही लग्नाचा विचार करू शकत. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, अहो लग्नाचं मोठं घेऊन कोण बसलं आहे, आम्हाला मोठं लग्न करायचं नाही आहे, आम्हाला फक्त आमच्या जयसाठी त्याचं प्रेम हवं आहे, त्या तुमची मंजिरी हवी, मग आपण कोर्टात लग्न करूया किंवा एखाद्या देवळात लग्न करूया, पण लग्न होणं महत्त्वाचं आहे ना, हो की नाही? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, पण अहो आमच्या मंजिरीची तब्येत अजून एवढी ठीक झाली नाही आहे. त्याच वेळी जयचे बाबा म्हणू लागतात, अहो तब्येतीचं काय घेऊन बसलात, ती आज ना उद्या ठीक होणारच आहे ना, आपण लग्न करून टाकूया, हो की नाही? त्यामुळे लवकरात लवकर मुहूर्त काढूया. त्याच वेळेस नाना मनाशीच म्हणू लागतात, हा जय आणि याचे आईबाबा अचानक एवढी घाई का करतायत, नक्की काहीतरी भानगड दिसते, असा आता विचार नानांच्या डोक्यात आलेला असतो. तर इकडे राया आता मंजिरीवरती ओरडत असतानाच मंजिरी म्हणू लागते, अरे राया मी तुला काहीतरी सांगायला आले आणि तू माझ्यावरती का ओरडतोय? एक गोष्ट लक्षात ठेव राया, मला तुला काहीतरी सांगायचं आहे आणि खरंच खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा राया लाजतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे माझ्या मनात जे सांगायचं होतं ते मिस फायर मला सांगते की काय? राया आता लाजू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय बघतोय माझ्याकडे असं, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा राया आता खाली डोळे बघत असं म्हणू लागतो आणि म्हणू लागतो, हो मिस फायर सांग की. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसं आहे ना राया, ते म्हणजे मला सांगायचं होतं की तुझे आई आणि भाऊ दोघेही जळून गेले घरात असं तुला वाटत होतं ना? तेव्हा राया लगेच मिस फायरकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, पण तसं नाही आहे राया, तुझे आई आणि भाऊ जिवंत आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर आता हे काय, आता हे मध्येच कुठून आलं आणि तू या सगळ्यात पडू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मी काही शोध घेतलाय आणि त्यावरून मला हे समजलं की तुझे भाऊ आणि तुझी आई दोघेही जिवंत आहे, त्या घरात त्यांचं असं काही अवशेष किंवा सापळे असं पोलिसांना काही सापडलेलं नाही. राया तू एक गोष्ट मला सांग, तुझ्या घराला किती दरवाजे होते? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर आता हे सगळं कशाला बघते तू, अगं तू तुझ्या तब्येतीची काळजी घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मी शोध घेतलाय आणि त्यानुसार हे सिद्ध झालंय की तुझी आई आणि तुझा भाऊ अजूनही जिवंत आहे, त्यामुळे आपल्याला त्यांचा शोध घ्यावाच लागेल. मला सांग राया, तुझ्या घराला किती दरवाजे होते? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पाठीमागनं एक दरवाजा आणि एक खिडकी होती आणि समोरनं एक. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागतो, याचा अर्थ राया तुझी आई आणि भाऊ दोघेही जिवंत आहे. आता मात्र राया मिस फायरकडे बघू लागतो. तर इकडे आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, मंजिरी आणि राया दोघेही निघालेले असतानाच मंजिरीच्या पायात काटा भरतो. मंजिरीच्या पायातनं आता रक्त निघत असतं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, हे बघ तुझ्या पायात काटा भरलाय. राया हळूच तो काटा काढतो. मंजिरीच्या पायातनं रक्त निघत असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, थांब मिस फायर, मी तुला ना उचलून या सायकलवर बसवतो, आपण दोघे सायकलवर जाऊया. आता राया लगेच ते मंजिरीला सायकलवरती पुढे बसवतो आणि राया स्वतः सायकल चालवत असतो. त्याच वेळेस इकडे मात्र आता जयच्या आई वडिलांनी लग्नाची मागणीसाठी आलेल्या जी आणि नानाकडे हट्ट करत असणाऱ्या जयच्या आईबाबांना मंजिरीने साफसाफ नकार दिलेला असतो. मला तुमच्या मुलाशी लग्न करायचं नाही, तुमच्या मुलासाठी तुम्ही दुसरी एखादी मुलगी शोधा आणि त्याचं लग्न लावून टाका, असा साफ नकार इथे मंजिरीने त्यांच्या तोंडावरती दिलेला असतो. आता मात्र जय खूपच भडकलेला असतो. आता जयचे आईबाबा आणि जय तिथनं बाहेर निघताच आता मंजिरी त्यांचा पाठलाग करते. आता मात्र त्या तिघांमध्ये नेमकं काय बोलणं चालू हे मंजिरी बघत असते. त्याच वेळी जय मात्र लगेच आपल्या बाबांच्या जोरदार दिवशी कानाखाली ओढतो आणि मी लागतो, तुम्हाला एवढं काम जमलं नाही, असे म्हणून जोरजोरात त्यांची कॉलर पकडून त्यांना मारू लागतो. आता मंजिरी लगेच हे सगळं बघून तिला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय स्वतःच्या वडिलांना मारतोय म्हणजे याचा अर्थ हे जयचे आईबाबा नाही आहेत. आता जयचं सत्य मंजिरीसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.